The amazing teaching ideas या एज्युकेशनल चॅनलवर आपले सहर्ष स्वागत.
डा असणारे शब्द. डा डा डाग, डा डास, डा डाकघर, डा डाक, डा डाग, डा डाट, डा डाव, डा डास, डा डाळ, डा डावा, डावात, डाळभात, डाकघर, कडा, काडा, खडा, खाडा, गाडा, घडा, जाडा, झाडा, टाडा, दाडा, धडा, तडा, नडा, नाडा, पडा, पाडा, फडा, फाडा, माडा, रडा, राडा, लडा, वडा, वाडा, सडा,
डालडा. बालमित्रांनो, आत्ताच आपण डा असणारे शब्द पाहिले. आता आपण डा हे अक्षर कसे लिहिले आहे ते लक्षपूर्वक पाहून लिखाणाचा सराव करा. तसेच डा असणारे आणखी शब्द शोधून लिखाणाचा व वाचनाचा भरपूर सराव करा. धन्यवाद.